स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हिंदी सक्तीच्या विरोधात आवाज उठवल्यानंतर राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा जी आर मागं घेतल्यामुळं आज महाविकास आघाडी आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून साखरपेढे वाटून जल्लोष साजरा केला. महाराष्ट्र राज्य सरकारनं इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत त्रिसूत्री हिंदी धोरण सक्तीचं केलं होतं. याच अनुषंगानं शिवसेना उबाठा गट, मनसे आणि अन्य पक्षांनी आवाज उठवला होता. हिंदी सक्तीविरोधात महाराष्ट्रामध्ये जनआक्रोश उमटला होता. पाच तारखेला मुंबईत भव्य मोर्चा निघणार होता, तर काल हिंदी सक्तीच्या जी आरची होळी संपूर्ण राज्यामध्ये करण्यात आली होती. याचीच दखल घेऊन राज्य सरकारनं हिंदी सक्तीचा जी आर मागं घेतला. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि मनसेच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. इचलकरंजी शहरातल्या शिवतीर्थ चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. तसंच चौकामध्ये फटाक्यांची आतषबाजी करून साखरपेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. हे सरकार जुलमी सरकार आहे, मराठी विरोधात आहे, त्यामुळं त्यांनी हिंदी सक्ती लादली होती. पण मराठी टिकली तरच महाराष्ट्र टिकेल, याच अनुषंगानं शिवसेना उबाठा गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आवाज उठवला होता. याचीच दखल घेऊन हा जी आर मागं घेण्यात आलाय. यावेळी महाविकास आघाडी आणि मनसेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यामध्ये मनसे, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस आणि इतर पक्ष आनंद उत्सवामध्ये सहभागी झाले होते.